नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
युवा सम्राट है, हिंदू मुसलमान की एकता को जोड़े रखता है, रमज़ान के महीने में इफ्तारी पार्टी रखता है. आप सोचिए कि रमज़ान जब नाम आता है तो रमज़ान, तो यहाँ पे लिखा है राम, बराबर समझ में आ रहे? अब कहावत है कि राम क्यों वर्ड आया, यही तो एकता का प्रतीक है.
दिघा येथे रमजान ईद निमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे नवी मुंबई जिल्हा युवक अध्यक्ष अन्नू आंग्रे व महाराष्ट्र राज्य महिला सचिव गौरी किशोर आंग्रे यांच्या मार्गदर्शनाखाली इफ्तार पार्टी मोठ्या उत्साहात साजरी. इफ्तार पार्टीमध्ये दिघा ऐरोली परिसरातील असंख्य मुस्लिम बांधव, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत पाटील, उद्योजक KR गोपी, बालनाट्य परिषद नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष व युवा नेतृत्व शुभम चौगुले, समाजसेवक सुजित उर्फ चाचू सुतार, समाजसेवक नजीम खान, काँग्रेस युवा अध्यक्ष संदेश बनसोडे, मनसे नवी मुंबई उपशहर अध्यक्ष निलेश बाणखेले, सँडी, अन्य विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मुस्लिम बांधव, अन्नू आंग्रे व गौरी किशोर आंग्रे हे सर्व धर्मसमभाव पद्धतीने समाजात कार्य करत आहेत. तळागाळातील जनतेला न्याय देण्याचं काम करत असल्याचे उपस्थित असलेल्या मान्यवरांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले.
आमचे युवकांचे अध्यक्ष अन्नू आंग्रे साहेब दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण इफ्तार पार्टी ठेवली. या पवित्र महिन्यामध्ये याला एक महिनाभर हा उपास असतो आणि या उपासाच्या निमित्ताने आज रोजा सोडण्याचं काम खऱ्या अर्थाने अन्नू आंग्रे आणि इथले सगळे भाई, आपले सर्व मुसलमान बांधव असतील, एक भाईचाऱ्याचा नाता नेहमी आमचा युवकांचा अध्यक्ष अन्नू आंग्रे ठेवत असतो. हा रमजान ईद येणाऱ्या सोमवारी असल्यामुळे मी सर्वांना या रमजान ईदच्या शुभेच्छा देतो आणि अन्नू आंग्रेच्या हातून असंच चांगलं कार्य होत समाजामध्ये एकत्र करून कुठल्या जातपात न करता सर्व जातींना एकत्र घेऊन खऱ्या अर्थाने हा रमजान ईद हा असतो की मनोभावाने केलेला उपवास हा त्यांची पण एक इच्छाच असते का भाईचारा वाढावा आणि त्याचं काम अन्नू आंग्रे करत आहे. मी सर्व बांधवांना शुभेच्छा देतो.
यहाँ का भगवान मानते हैं दिघा का, वो सब कार्यक्रम जो है, अभी परसों उसमें उन्होंने हल्दी कुमकुम वगैरह का कार्यक्रम लिया था। आज हमारे मुसलमान भाइयों के साथ इफ्तारी का खाना रखा हुआ था। तो मैं सब मुसलमान भाइयों को यही बोलूँगा कि इफ्तारी मुबारक हो, रमज़ान मुबारक हो और ईद उल फितर की शुभकामनाएं।
प्रथम तर मी अनुदादा व गौरी वहिनीचे आभार मानेल की त्यांनी आज मला आज या इफ्तार पार्टीला इथं आमंत्रित केलं. खरं तर आज माझा पहिलाच इफ्तार, पहिलीच माझी इफ्तार पार्टी आणि मी भाग्य समजतो माझा की आज माझी इथून सुरुवात झाली. आता येणाऱ्या पुढच्या ईदपर्यंत आज असेच इफ्तार पार्टी पूर्ण आमच्या दिघा परिसर असेल, चिंचपाडा परिसर असेल, इथं होत असतील. तसंच सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना मी ईदच्या शुभेच्छा देतो. आणि तसंच अनुदाबद्दल बोलायला गेलं तर ते सगळ्या जाती धर्मांना घेऊन ते कार्यक्रम करतात. जसे तुम्ही बघू शकतात की परवा त्यांनी हळदी कुंकू घेतला असेल, वेगवेगळे इतर इतर कार्यक्रम ते दरेक जाती धर्मासाठी घेत असताना त्यांचा खरंच मी खूप खूप आभार मानेल परत एकदा. आणि मला दोन शब्द बोलण्यास दिले त्याबद्दल धन्यवाद.
सबसे पहले तो जय हिंद, जय महाराष्ट्र. और सबसे पहले हमारी बहन गौरी किशोर आंग्रे, जो एक महिला के लिए, जो महिलाओं के लिए काम करते हैं. मैंने एक बार और इंटरव्यू में कहा था कि मेरी बहन का जो वर्क है, मेरी पर्सनल वाइफ खुद देखती है कि इनका वर्क हर साल दिवाली हो, रमज़ान हो, हर चीज़ में हर घर पे अफ्तारी, राशन, इनका ये काम रहता ही है. तो ये एक जो मैसेज है, ये देश के हित में हम एक औरतों के लिए ये सबसे बड़ा मैसेज है, क्योंकि एकता का प्रतीक जाता है. और हमारे भाई श्री किशोर अन्नू आंग्रे भाई, इनके पास तो मैं कई दिन से और कई सालों से जुड़ा हूँ, इसके पहले भी अफ्तारियों में और आज भी. तो एक चीज़ मैं कहूँगा, जो युवा सम्राट है, हिंदू मुसलमान की एकता को जोड़े रखता है, रमज़ान के महीने में इफ्तारी पार्टी रखता है. आप सोचिए कि रमज़ान जब नाम आता है तो रमज़ान, तो यहाँ पे लिखा है राम, बराबर समझ में आ रहे? अब कहावत है कि राम क्यों वर्ड आया, यही तो एकता का प्रतीक है. हमारे अन्नू भाई ने जो पार्टी हर किसी के लिए रखी, यानी आप यहाँ पे देख रहे थे, कम से कम हज़ारों की तादाद में लोग आते हैं. तो ये एक पॉलिटिकल पार्टी नहीं थी ये। ये देश के हित में एकता रखने के लिए, हिंदू मुसलमान को एकजुट रखने के लिए पार्टी दी गई थी, बरोबर है। तो मैं हमेशा इनका पीठ पीछे नाम निकालता हूँ कि ये एक ऐसा सम्राट है युवाओं का जो कभी भेदभाव नहीं किया जाति में। और मेरे से यही दुआ है इनके लिए कि अल्लाह इनको ईश्वर हमेशा आगे आगे करे और आगे बनाए और इस बस्ती को बहुत डेवलपमेंट पे आगे लेके जाए।
आमचे मित्र, नाही, मराठीत बोलतो ना, काय हरकत नाही. आमचे मित्र अन्नूभाई आंग्रे, आजकाल जे भारतात परिस्थिती चालू आहे त्याप्रमाणे असेच लोक आणि असेच नेता पाहिजे आणि असेच मित्र पाहिजे जे सर्व धर्म समभाव सर्वांना घेऊन चालतात. आम्ही पण कुठल्याही दुसरी पार्टीत असू द्या, तर यांचे कुठलेही प्रोग्राम असू द्या, हळदी कुंकू असू द्या किंवा इफ्तार पार्टी, तुम्ही बघितलं हजारो हजारोचे लोक, म्हणजे संख्येने लोक आले. आणि हे समाजकारण, राजकारण आणि दोस्ती, हिंदीत बोलतो, दोस्ती की दुनिया का राजा आदमी, म्हणजे दिलदार माणूस. रात्र बेरात्र काही असला यांना फोन करा. राजकारण असू द्या, समाजकारण असू द्या, केव्हा कुणाला मदत करा, सिव्हिल हॉस्पिटल असू द्या, कलवा हॉस्पिटल असू द्या, म्हणजे कुठलाही काम अन्नूभाईच्या एका फोनवर होतं, म्हणून त्यांचा मी आभार मानतो.
अन्नू भाई को इज्जत दे, सेहत दे, बाकी सब वो खुद कमा लेंगे.
जय भीम. सगळ्यात आधी तर आपल्या सगळ्या मुसलमान बांधवांना आणि बहिणींना रमजान आणि ईदची मुबारक. आणि आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण इफ्तार पार्टी ठेवली आहे आणि आपल्या या पार्टीमध्ये असं नव्हतं का एकाच पार्टी, सगळ्या पार्टीचे लोक आलेले. आणि आपण दरवर्षी आपण ते हिंदू मुसलमान ते बाकीच्या लोकांसारखं करतच नाही आणि असंच ह्याच्यापेक्षा चांगलं, अजून चांगलं कार्यक्रम मी यांच्यासाठी करायला बघेल आणि करत राहील.
Bureau report, Prabodhandisha News, Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.